रयत शिक्षण संकुलाच्या वतीने कर्मवीर प्रतिमेची भव्य मिरवणूक. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त रयत शिक्षण संकुलाच्या वतीने त्यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सम्राट चौकातून सुरू झालेल्या या शोभायात्रेला लेझिम, झांज, टिपऱ्यांच्या गजरासह विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कर्मवीर अमर रहे, रयत शिक्षण संस्थेचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. नागरिकांनी ठिकठिकाणी पुष्पहार अर्पण करून शोभायात्रेचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कर्मवीरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी त्यांनी सांगितले की कर्मवीरांनी श्रम करा, घाम गाळा, पण शिकत रहा असा संदेश दिला. शिक्षण हे श्रीमंतांच्या मक्तेदारी नसून गरिबांच्या हक्काचे शस्त्र आहे, ही विचारसरणी त्यांनी समाजात रुजवली. कमवा व शिका या तत्वज्ञानातून श्रमाला प्रतिष्ठा देणारी पिढी घडवली. या प्रसंगी उद्योजक केतनभाई शहा, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, उद्योजिका माधुरी पाटील, प्रख्यात कर सल्लागार धीरज जवळकर, पर्यवेक्षक सुरेश कासार, प्राचार्य डॉक्टर राजेंद्रसिंह लोखंडे, प्राध्यापक एम एम मस्के, इतिहास अभ्यासक नितीन अणवेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भारत केत यांनी केले. सूत्रसंचालन गजानन गोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रमेश वडवराव यांनी मानले. शोभायात्रेच्या यशस्वीतेसाठी अमर देशमुख, अंकुश राठोड, अझर शेख, अमोल अंधारे, देवदत्त पाटील आदींचे योगदान महत्वाचे ठरले. कर्मवीरांच्या कार्यतत्वाचा जागर करून देणारी आणि रयत शिक्षण संकुलाच्या कार्याचा गौरव करणारी ही मिरवणूक नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरली. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.